तर हाय मित्रांनो, एक फार भारी आपला गावठी सॉंग येत आहे पारंपरिक. आणि जसं कालच्या रात्री चोरी झाली, उशापासून पोर नेली, तसं सॉंग आहे. आणि ते कोणाचं नेमके आहे ते पण तुम्ही नक्की व्हिडिओमध्ये जाणून घ्या. आणि आता त्याच्यामध्ये कोण कोण हिरो आहेत, कोण कोण हिरोईन आहेत ते तुम्हाला मी दाखवणार आहे आणि सांगणार आहे. तर त्याच्यामध्ये मेन हिरो आहे किरण दादा वरठा. किरण दादा वरठा रोल करणार आहे. आणि किरण दादाकडून दोन शब्द जाण घेऊ. किरण दादा, हे सॉंग कोणाच्या चॅनलवर येणार, कसं, कोण आहेत मेन रोल करणार? तो यो तोंडवासा आहे योच, म्हणजे किरण दादा मस्त म्युझिक मारून दाखवत आहे. करंदीच्या पानाचा टिरी वाज रांगत ये पाहुणे हिव लाग असा तो म्हणजे करून दाखवी असा तो तुम्हाला.
नकुलला पण इकडे सांगा ना, दोन शब्द बोला ना नकुल.
तर नकुल, 5 मिनिटं बोला ना जरा.
हा, पाच.
आज वेसुदांचं सॉन्ग शूट आहे. तर कलाकार किरण भाई आहे, कमलेश काकड भाई आहे, त्याच्यानंतर साक्षी पागी आहे, त्याच्यानंतर गणेश गवळी सर आलेले आहेत आणि त्याच्यानंतर मुकेश दा पण आलेले आहेत.
नक्की.
हिरा आहे.
ते पण त्यांचं चालू काम होतं तिकडं, साईटवर ते होते कारण
तर मित्रांनो,
काहीतरी काम घेतलं होतं, म्हणजे त्याचे सध्या ते बिझनेसमॅन आहेत.
आणि त्याचप्रमाणे या पालघरमध्ये पोरींच्या मनात घर करणारे असे नकुल घाटाल सुद्धा आलेले आहेत. तर त्यांच्या आपण पुन्हा पण हे टीव्ही देऊन ना जरा सत्कार करू. सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
थांबडा गुन्हा झाला. वा वा वा.
सरांना देऊन ना सत्कार त्यांचा.
Okay, okay, okay.
तर मस्त मस्त कॉमेडी जरा केली मित्रांनो असं. आणि कमलेश काकड, आता त्याच्याकडून थोडीशी जानकारी घेऊ. काय कमलेश काकड, तुम्ही काय बोलणार आहेत?
आम्ही बोलणार पहिले ढुबाढुब.
ते काय बोलतात, डुबाडुब आणि कुबाकुब.
त्यानंतर कुबाकुब.
म्हणजे डुबाडुब आणि कुबाकुब ते याच्यात कमेंट करून सांगा नेमकी काय आहे ते. तर इकडे आहे वेसू दादा गुहे. ते काय वेसू दादा आहे का मुकेश साहेब बोलणार आहे असं. मुकेश मडवे यो रहत आहे मनोर. त्याचे मनोरचे तिथे दोन हॉटेल आहे. त्या हॉटेलमध्ये त्याचं नाव सांगून खायचं. मुकेश मडवी सांगून ना नाव सांगता. मुकेश मडवीचं हॉटेल कोणचं? कोणचं रे दादा ते हॉटेलचं नाव काय? हॉटेलचं नाव काय मुकेश मडवीचं? ए, याला माहित नाही सांग. याला कसं बाहेर हे ना तिकडे बाहेर दिसला तर माहित नाही याला.
त्याच्याकडे माहिती किती बाहेरची.
दादा, त्याला तर कसा त्याला हो विचारून काहीतरी आहे. शिवशक्ती असं हॉटेल आहे तिथे. हा.
बाहेरची थोडी मस्ती.
आणि बाहेरची माहिती काय, तुम्ही विश्वासासाठी काय बोलणार?
सर्वप्रथम जोहार, नमस्कार. आज वेसुदांचं गाण्याची शूट आहे, तर सर्व आदिवासी कलाकार येथे उपस्थित आहेत आणि खूप आनंद घेतात या शूटिंगचा सगळे.
हो, नक्कीच.
जेवण वगैरे सगळ्यांचं झालेलंच आहे.
हा. चालेल.
आणि सगळ्यांचं पोट सुद्धा भरलेलं आहे. त्यामुळे सगळे
सगळ्यांचं जेवण झालं, पोट वगैरे भरलेलं, टाईट झालं. बघा, काढून दाखवतो तुम्हाला.
तू दाखव गाणं.
आणि सदू दादा पण आहे, त्याचं पण एक काहीतरी पारंपरिक सॉन्ग त्याचं पण तयारच होत आहे. कसा करा तुझ्या खडकावर निजे का काय आहे ना, कसा कसा सांग ना जरा. आहे ना? खडकाला डाकू चढ ना. तर मित्रांनो, त्याचं पण एक सॉन्ग येत आहे, खडकाला डाकू चढ असं सॉन्ग आहे. म्हणजे डाकू चढ का पाण्याला डाकू चढ असं आहे. मस्त सॉन्ग आहेत. आणि तुम्हाला तिकडं ते आता का ते तसेच ना का तिकडे कसं जास्तीत जास्त जमन हे ना ते ये ना का तुम्हाला.
अंकुशला पण विचार ना दोन शब्द.
अंकुश दादा, अंकुश दादा ते बघा, किती दिवसात, 6 दिवसात गाणं मिलियन झालेलं आहे. म्हणजे 10 लाख लोकांनी नांगलं गाणं. खूप दिवसाला 3 लाख चालतं. तर अंकुश एक पण गीतकार आहे, चांगले गाणे लिहितो, मस्त चांगला चांगला अंकुशच्या गाण्याला सपोर्ट आहे पब्लिकचा.
नाचणार इकडे आहेत ते नकुल घाटाल.
आणि त्याच्यामध्ये नकुल, आणि तुम्हाला तर माहित आहे नकुलचं एक गाणं कोणतं राथाचं?
ही पाहणारी कोठची.
ही पाहणारी कोठ्याची ते नकुल घाटाल चॅनलवर.
हे खूप ह्या सॉंगने एवढी धुमाकूळ उडवलंय का सर्व महाराष्ट्रामध्ये एवढं चाललंय का जबरदस्त. आणि स्टेज परफॉर्मन्स पण भरपूर ठिकाणी मी केला त्या सॉन्ग वरती, ही पाहणारी कोठची. म्हणजे माझं फर्स्ट टाइम एवढं छान सॉन्ग झालं का ही पाहणारी कोठची.
मस्त, मस्त.
कारण की आपण कुठं पण पाहुणा गेलो एखाद्या ठिकाणी तर विचारतात ना का हा पाहणारा कोठचा आला. <laughs> तसं ते त्यानुसार होतं सॉन्ग आणि खूप सॉन्ग छान झालेलं आहे.
असं असतं मित्रांनो. बघा, नकुलचं म्हणणं असं आहे का कुठे पण आपले पाहुणा जाताना ते पाहणाऱ्यावरून त्यांनी गाणं तयार केलेलं आहे. ते नकुल घाटाल चॅनलवर जाऊन बघा.
आणि एक
आणि आता किरण दादाचं लवकरच एक गाणं येत आहे. किरण दादाचं मस्त ते गाणं आहे, काहीतरी लव्ह सॉन्ग सारखं आहे, जव्हारचा बाजार, ते तर तुम्हाला लवकरच पाहायला भेटणार आहे.
जव्हारचा बाजार.
तर आता त्यांच्याकडून थोडीशी जानकारी घेऊ. दादा, का लवकरच येणार का काय, किती तरी टायमिंग?
मी आज नाही पण परवाला सॉन्ग अपलोड करत आहे माझ्या चॅनल गंधार म्युझिक या चॅनल, नाही माझेच नावाचं आहे पण गंधार म्युझिकचा सिम्बॉल आहे. तर लवकरच येईल. जरा मित्रांनो, माझ्या गाण्याला जरा प्रेम द्या, जरा दिसू द्या प्रेम, एवढीच माझी इच्छा आहे.
नक्कीच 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 किरण दादा. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच असतात, किरण दादाचे गाणे भारी भारीच असतात. गुलाबाचा फुल, वनस्पती असं गाणं होतं. आणि आता तारप कोणतं दादा आता गाणं आलं ते तारप्याचं झालं ते?
कोणतं? सालिसला नाचवण.
हा, सालेसला नाचवण.
धीरे धीरे चालगो.
हा, धीरे धीरे चालगो महिना, असे भारी भारी त्याचे सॉन्ग असतात. तर तुम्हाला हे सॉन्ग लवकरच आता त्यांनी सांगितलं ते पाहायला भेटणार आहे. नक्कीच जाऊन बघा आणि व्हिडिओ माझा शेअर करा जास्तीत जास्त. आणि माझं पण एक क्रिकेटचं गाणं तुम्हाला पाहायला भेटणार आहे. मी क्रिकेटच्या लवर नांग माझी पावर असं सॉन्ग ते तुम्हाला पाहायला भेटणार आहे.
जयेंद्रदा, तुमची आतापर्यंत सॉन्ग किती झाले? जयेंद्रदा, आतापर्यंत तुमची सॉन्ग किती झाले तुमच्या चॅनलला?
माझ्या चॅनलला झाले असेल हे 16वा चालू आहे, 16 16.
<laughs> चालेल तेच काय.
16, हा. आणि असे तर भरपूर म्हणजे दुसऱ्यांचे याच्यावरती मी काम केलेलं आहे, दुसऱ्यांना मी सुद्धा लिहून दिलेलं आहे, तिथं भरपूर माझे सॉन्ग आहेत. आणि तुम्हाला मित्रांनो सॉन्ग पाहिजे असेल तर माझ्याकडून घ्या, मी स्वतः सॉन्ग लिहितो.
नकुला पण एखाद द्या.
नकुला सांगलं दोन तीन वेळा का तुला हिरो मध्ये घेऊ काय, तर बोलतो नाही, म्हणजे साईड हिरो घेऊ काय, तर बोलतो नको नको, मी हिरोचगिरी करणार आहे.
मी वर्षातून एक गाणं काढेन, पण मीच हिरो राहीन.
आणि ते हा, आणि ते किरण दादाचे गाण्यात बघा, किरण दादाचे गाण्यात त्यांनी साईड हिरोगिरी केलेली आहे. तिकडे असा मस्त पावडर लावून होता आणि बोलतो बघ ना नकुल एवढा भारी आहे. नाही, नकुल करणार आहे तो.
ऍक्टिंग आहे.
ऍक्टिंग आहे, ऍक्टिंग. हा.
तो हिरोचगिरी करणार आहे. नकुलला मी आता घेणार आहे, माझ्या गाण्यामध्ये ऍक्टिंग करेल का नाही तर आता त्याचा प्रश्न आहे.
चालेल चालेल, हो, करेन ना, नक्की नक्की.
करणार ना?
ऑल the best हा तुमच्या चॅनलला अजूनपर्यंत.
मित्रांनो, आमची कशी कॉमेडी वाटली तर तुम्ही नांगत राहा, आम्ही असं करत राहून.
येतच राहू द्या.
तर मित्रांनो, मी सांगत होता, तर या मुली आहेत सगळ्या गाण्यामध्ये पाहायला भेटणार आहेत, या सगळ्या आहेत.
ही बघते आता.
तिकडे दर्शन ते सगळं आहे. तर चला भेटू. आणि हे बघा, आपला कॅमेरामॅन दोघं दोन दोन लावलेला आहे विसुदादाने आणि असेच गणेशकर आणि अजू जाधव. चला भेटू, बाय. तर हा खोलू कसा, म्हणजे गाणं पण कॉमेडीच आहे ना.